नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. राज्यात आणि देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण असतानाच आज एक वेगळी बातमी आपल्यासमोर आम्ही सादर करत आहोत. नटरंग कला केंद्र मोडनिंबच्या आशा रूपा परभणीकर यांची पार्टी दुबई येथील सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपलं परफॉर्मन्स सादर करणार आहे. तर कसं त्यांचा कार्यक्रम सादर होणार आहे याबाबत आपण माहिती घेण्यासाठी रूपा परभणीकर यांच्याकडे आलो आहोत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या संदर्भातील. तर आपण दुबईला निघाला आहात, काय कार्यक्रम आहे आणि कसा असणार आहे तो कार्यक्रम?
दुबई टुरिझमकडून आम्हाला बोलवलेलं आहे आणि आम्ही सुरुवात 2003पासून अकलूज लावणी स्पर्धेपासून केली आणि आम्ही नावारूपाला पण आलो. आम्हाला अनेक पुरस्कार मिळाले आणि विजयसिंग मोहिते पाटील उर्फ आमचे लाडके दादा त्यांच्यातर्फे 2009ला आम्ही अमेरिकाचा टूर पण केला. ज्यावेळेस दादा संस्कृती मंत्री होते त्यांच्यातर्फे आम्ही USAला बी लावणी साजरी केली आणि आता आम्हाला अकलूजचा परफॉर्मन्स बेस्ट झाला आणि खूप छान झाला म्हणून दुबई टुरिझमकडून आम्हाला बोलवलं की तुम्ही येऊन एक तास लावणीचा कार्यक्रम आमच्यासाठी सादर करा म्हणून.
कोण कोण असणार आहे त्या पार्टीमध्ये आणि किती जण आहेत आणि कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे?
कार्यक्रमाचं विविध प्रकारचे तिथं नुरा डान्स आहे, बॉलिवूड आहे, सगळे प्रकारचे डान्स आहे आणि त्यांनी आम्हाला बोलवलं की तुम्ही या आणि लावणी रसिकांना दाखवा की लावणी कशी असती, काय म्हणजे लावणीचं रूप दाखवा, लावणी कशी सादरी करतात ते पण दाखवा तिथल्या प्रेक्षकांना. त्याच्यामुळं आम्ही दुबईला जातो आहे आणि आम्ही साधारण 10 कलाकार आहेत आणि महाराष्ट्राची पहिली लावणी सम्राज्ञी वैशाली जाधव व मी रूपा परभणीकर, माझी बहीण दीपा परभणीकर, योगेश देशमुख, प्राजक्ता महामुनी, आमचे ढोलकी वादक राहुल, परत मास्तर राहुल, असे सगळे मिळून आम्ही 10 जणांचा संच मिळून आम्ही दुबईला लावणी करण्यासाठी जातो आहे.
ही संधी आपणाला कशी मिळाली? काय त्या संधी मिळण्यापाठीमागचा उद्देश होता तो?
नाही, गेली आम्ही 24 वर्ष झालं याच्यामध्ये आहोत आणि आम्ही नावारूपाला आलो 2005पासून आमची चांगली सुरुवात झाली आणि आम्हाला पुरस्कार वगैरे सगळे मिळाले आणि आम्हाला महाराष्ट्रात नाही तर बाहेर देशातसुद्धा जाण्याची संधी मिळाली. नावारूपाला आम्ही आलो आणि आम्ही अकलूजला हॅट्रिक केल्यामुळं आणि महाविजेता असल्यामुळं आमच्याकडे त्याच्यामुळे पहिली पसंती आम्हाला लावणीची येते की तुम्ही लावणी सादरी करा म्हणून. आणि आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो की अकलूजमुळे आमचं नाव झालं आणि आम्हाला ही दुबईची संधी मिळाली आणि अशाच भरपूर संध्या आम्हाला मिळताल ही खूप आम्हाला अपेक्षा आहे.
यापूर्वी कधी बाहेरच्या देशात वगैरे परफॉर्मन्स केलेला आहे का, किंवा मुंबईला वगैरे जाणं झालं आहे का? अशा मोठ्या शहरात कुठं परफॉर्मन्स केला आहे का?
नाही, इंटरनॅशनल स्कूल ऑफ ड्रामा दिल्लीला शो केला आम्ही, नागपूरला केला आहे, मुंबईला केला आहे आणि विशेष म्हणलं तर आम्ही साता समुद्रापारसुद्धा लावणी घेऊन गेलेलो आहे आणि आम्हाला तिथं खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आम्ही मेन अमेरिकामध्ये न्यूयॉर्क सिटीमध्ये आमचे कार्यक्रम होते आणि मराठी लोकं तर आवडलीच आवडली लावणी, पण बाहेर देशाच्या फॉरेन लोकांना पण खूप लावणी आवडली.
तर ही आपली पार्टीची सुरुवात कधीपासून झाली, कधीपासून सुरुवात झाली ह्याची आणि तुम्ही लावणी क्षेत्रात कधीपासून आला?
आमची सुरुवात 2000पासून झाली सर. आणि आम्ही अकलूजला 2003ला पहिल्यांदाच भाग घेतला, तर आम्हाला पहिल्यांदाच दुसरा नंबर मिळाला. परत दुसऱ्यांदा गेलो, परत दुसरा मिळाला. तिसऱ्यांदा गेलो, पहिला मिळाला. अपेक्षा नव्हती. मग आमची हॅट्रिक झाली. मग हॅट्रिक झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात महाविजेता होती. सगळ्या जे एक नंबर संच आले त्याच्यामध्ये महाविजेता लढवली दादांनी, त्यामध्येही आम्हाला पहिला नंबर मिळाला. आणि आम्ही असंच नावारूपाला खूप आलो, त्याच्यामुळं लोकांना आम्ही आवडत गेलो आणि आम्ही लावणी आनंदाने साजरी केली.
आता दुबईला निघालात, काय भावना आहेत, कशा आहेत सगळं वातावरण तुमच्या पार्टीचं?
खूप आनंदी आहेत आणि आम्हाला ही संधी मिळाली म्हणून आम्ही या संधीचं सोनं करणार. आम्ही अकलूजच्या जशी रिहर्सल करतो तशीच ही दुबईची पण आमची रिहर्सल चालू आहे. आणि आम्हाला इतका आनंद होतो की आम्ही दुबई फिरणार, आम्ही दुबईला जाणार, आम्ही लावणी करणार, लोक आम्हाला आमची लावणी बघणार, आम्हाला प्रेक्षक मायबाप साथ देणार. त्याच्यामुळे आम्ही खूप, आमचा पूर्ण संच खूप आनंदी आहोत.
तर या सर्व तुमच्या ज्या परदेशी जाण्याच्या आहेत त्यात कोणाचा सिंहाचा वाटा आहे असं तुम्हाला वाटतं?
सिंहाचा वाटा तर नक्कीच माझी बहीण वैशाली जाधव आहे. तिने खूप मेहनत केलेली आहे. तिने खूप म्हणजे खूप मेहनत केलेली आहे आणि अकलूजसाठी ती रात्रंदिवस रिहर्सल करायची. आणि जिथं अकलूजची लावणी चमकते तिथं महाराष्ट्र काय, अमेरिका काय, खूप सगळीकडे अकलूजची लावणी म्हणूनच ओळखतात. आम्ही बरेचसे शो केले, नागपूर, दिल्ली, मुंबई, आम्हाला अकलूजची लावणी म्हणूनच ओळखतात. आणि अकलूजला जिथं आम्ही एक नंबर गाजवला तर आम्हाला असं वाटतं की आम्ही एखादं वर्ल्ड कप जिंकलं का काय असं वाटतं आम्हाला.
लावणी क्षेत्रात काम करत असताना आपल्याला अद्याप कोणकोणते पुरस्कार मिळाले आणि कोणत्या कोणत्या शहरातून मिळाले?
पुरस्कार आम्ही अकलूज इथून सुरुवात केली होती ना, त्याच्यामुळं खरी अकलूजपासूनच आम्ही नावारूपाला आलो. आणि खरी लावणीला मान सन्मान जो मिळाला तो अकलूजमुळंच मिळालेला आहे. नाही तर पहिले लोक लावणी म्हणली की नाक तोंड मुरडायचे की बाबा नाही लावणी काय, लावणी काय. पण लावणी कशी बघायची आणि कशी करायची ही फक्त अकलूजमुळंच मिळाली. आणि बाळदादामुळे आम्हाला एवढं नाव मिळालं आणि बाळदादामुळे खरं लावणीला सन्मान मिळाला आणि आम्हाला विविध ठिकाणी पुरस्कार मिळाले. आणि आम्हाला पुरस्कार दुसऱ्यांना देण्यासाठी पण आम्हाला मान दिला जातो की तुम्ही या पुरस्कार द्या, सन्मानित बोलवतात आम्हाला लावणीमुळं की आम्ही कलाकार आहेत म्हणून आम्हाला त्या दृष्टिकोनाने बघतात. आम्हाला तो खरा सन्मान आम्हाला लावणीचा मिळतो.
तर ह्या होत्या रूपा परभणीकर, ज्यांची पार्टी दुबईला निघालेली आहे. कॅमेरामन DS गायकवाडसोबत मी सागर खरात, MAHARSHI Digital News.